हे लाडू साधे नाहीत मित्रांनो, हे आहे ताकद देणारे, शरीर मजबूत करणारे लाडू. आजकाल काय झालं ना, थकवा पटकन येतो, काम करताना एनर्जी लागत नाही आणि सगळ्यात जास्त त्रास होतो हिवाळ्यात. अशा वेळी औषध नाही, पावडर नाही, तर घरचे शुद्ध लाडू हाच खरा उपाय. नमस्कार सगळ्यांना, तुम्ही पाहत आहात Kiran's Kitchen Marathi आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे आजीच्या काळापासून चालत आलेली डिंक ड्रायफ्रूट लाडूंची रेसिपी. ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा, कारण इथे प्रत्येक रोस्टिंग स्टेप खूप महत्त्वाचा आहे. सगळ्यात आधी घेतलं तीळ आणि जवस, हे दोन्ही आधी भाजणं फार गरजेचं, कारण कच्चे राहिले तर पचनाला जड जातात. रंग बदलायच्या आत गॅस बंद करा, कारण जास्त भाजले की चव कडू होते. हा टप्पा छोटा वाटतो पण चवीसाठी फार महत्त्वाचा आहे. आता आपण आलोय सगळ्यात मजेशीर टप्प्यावर, डिंक फुलवण्याचा. हा टप्पा बघायला जितका सुंदर तितकाच महत्त्वाचा आहे. कढईत घेतला आहे शुद्ध साजूक तूप आणि आता हळूहळू घालते डिंक. बघा, डिंक तुपात टाकताच कसा हलायला लागतो, जणू काही आता माझी वेळ आली असं म्हणतोय. डिंक फुलताना काही सेकंद शांत राहा, कारण हाच तो मोमेंट आहे जो व्हिडिओला व्हायरल करतो. हा आवाज ऐकू येतोय, हा चुरचूर आवाज म्हणजे डिंक आतून नीट फुलतोय याची निशाणी. आता डिंक असा हळूहळू मोठा होत जातो, म्हणजेच फुलतोय आणि अगदी फुलासारखा दिसायला लागतोय. इथे घाई केली तर डिंक नीट फुलत नाही आणि मग लाडूंमध्ये तो कठीण लागतो. आता आपण येतोय लाडूंना खरी श्रीमंती देण्याच्या टप्प्यावर, काजू आणि बदाम. कढईत घेतलंय थोडंसं साजूक तूप, खूप नाही हा, कारण ड्रायफ्रूट स्वतःच तेलकट असतात. काजू आणि बदाम दोन्ही छान असं परतून घेतले तुपामध्ये. घेतली आहे फक्त थोडंसं साजूक तूप, जास्त तूप नको कारण मखाना तूप पटकन शोषून घेतं. आता मखाना टाकलाय कढईत आणि गॅस ठेवते मध्यम ते मग कमी. मखाना भाजताना घाई केली तर ते वरतून भाजलेले वाटतात आणि आतून कच्चे राहतात, म्हणून हे भाजणं हळूहळू संयमाने आणि प्रेमाने करायचं. त्यानंतर त्याच कढईमध्ये थोडंसं तूप घालून अक्रोड देखील छान असे परतून घ्यायचे. त्यानंतर एका वाटीच्या साहाय्याने डिंक असा बारीक कुस्करून घ्यायचा आहे, जेणेकरून लाडू करताना फार कठीण जाणार नाही किंवा दाताखाली एकदम लागणार नाही. आता आपण आलोय लाडूंना बांधून ठेवणाऱ्या आणि त्यांना मऊ मऊ बनवणाऱ्या सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यावर, म्हणजेच काय तर पीठ भाजणं. कढई घेतली आहे, थोडंसं साजूक तूप, खूप जास्त नाही आणि खूप कमीही नाही. आता हळूहळू गव्हाचं पीठ घालते आणि गॅस ठेवते अगदी मंद आचेवर.
पीठ भाजताना एक गोष्ट लक्षात ठेवा, घाई अजिबात नाही, कारण पीठ एकदम पटकन करपतं आणि जर करपलं तर पूर्ण लाडूची चव बदलते. आता बघा, सुरुवातीला पीठ थोडंसं जड वाटतं, कोरडं वाटतं, पण जसजसं तुपात मळलं जातं तसतसं ते मऊ होतं आणि हाताला हलकंसं वाटायला लागतं. हा बदल खूप सुंदर असतो, म्हणून मी म्हणते पीठ भाजताना कढई सोडून कुठेही जाऊ नका. आता रंग थोडासा बदलतोय, अगदी हलकासा क्रीम रंग आणि सुगंध. हा सुगंध म्हणजे लाडू जवळ आलेत याची खूण. आता पीठ नीट भाजलंय का हे ओळखायचं सोपं चिन्ह म्हणजे तो कच्चा वास पूर्णपणे जातो आणि घरभर मस्तसा सुगंध पसरवतो. हा टप्पा जरा जास्त वेळ घेतो, पण विश्वास ठेवा, याच टप्प्यावर लाडूची क्वालिटी ठरते. पीठ जितकं छान भाजलं तितकेच लाडू सॉफ्ट आणि न मोडणारे आणि जास्तीत जास्त दिवस टिकणारे होतात. आता गॅस बंद करते आणि पीठ बाजूला काढते थोडं थंड व्हायला, कारण गरम असतानाच सगळं मिक्स केलं तर हात भाजतात. त्यानंतर आता येतोय लाडूंना गोडसर आणि खमंग स्वाद देणारा खोबरं भाजण्याचा टप्पा. कढई पुन्हा थोडंसं तूप घालते आणि गॅस ठेवते मध्यम ते कमी. आता किसलेलं खोबरं हळूहळू टाकते आणि सतत ढवळते. खोबरं भाजताना सगळ्यात मोठी चूक म्हणजे ते सोडून देणं, कारण खोबरे एका सेकंदात आणि पुढच्या सेकंदात करपलेलं होऊ शकतं. म्हणून इथे सतत लक्ष आणि हलक्या हाताने ढवळत ढवळणं खूप महत्त्वाचं आहे. आता बघा, खोबऱ्याचा रंग थोडासा बदललेला, पांढऱ्यापासून ते हलका सोनेरी, आणि सुगंध, हा सुगंध म्हणजे घरगुती लाडूंची ओळख. खोबरं नीट भाजलंय का हे ओळखायचं चिन्ह म्हणजे हाताला कोरडं वाटतं आणि ओलसरपणा पूर्ण जातो. आता सगळं एकत्र करते, काजू, बदाम, अक्रोड, मखाना, खोबरं, डिंक सगळं एकत्र केल्यानंतर मिक्सरला थोडंसं जाडसर वाटण वाटून घ्यायचं आहे. आता आलोय सगळ्यात मजेशीर टप्प्यावर, लाडूची गोडी ठरवणाऱ्या घटकाकडे, गूळ विरघळण्याचा टप्पा. सगळ्यात पहिले लक्षात ठेवा, गूळ घालताना मध्यम आचेवर ठेवा. जास्त गरम झाला की गूळ कडक होऊन जातो आणि लाडूंमध्ये नीट मिसळत नाही. ते हळूहळू गूळ विरघळायला सुरुवात होते. आता लक्षात घ्या, गूळ नीट विरघळला का हे ओळखायचा सोपा मार्ग, थोडं मिक्सचर हाताने धरून बघा. जर थोडासा स्टिकी पण स्मूथ वाटला तर परफेक्ट. हा टप्पा गडबड न करता थोडा पेशन्स ठेवा, कारण हाच तो टप्पा आहे जो लाडूंना अल्टिमेट सॉफ्टनेस देतो. कुस्करलेला डिंक आणि वितळलेला गूळ दोन्ही ड्रायफ्रूटच्या पावडरमध्ये घालते. सुरुवातीला स्पूनने हलकंसं ढवळलं. सगळं मिक्सचर नीट एकत्र व्हावं हा टप्पा फार महत्त्वाचा आहे, कारण मिक्सचर जास्त स्टिकी आहे तर हाताने लगेच मळायला जाऊ नका. हाताने मिक्सचर मळायला सुरुवात करा. थोडं थंड झालंय मिक्सचर, सगळे कंपोनंट एकत्र येतील आणि मिक्सचर ग्लोसी, स्मूथ आणि सॉफ्ट बनेल. हाताने मिक्सचर मळून एक संध झाल्यावर घाला थोडा विलायची पावडर, त्यानंतर किसलेलं जायफळ. सगळी फ्रॅग्रन्स मिक्सचरमध्ये मिसळेल. थोडं हलकं हाताने ढवळा, सगळे फ्लेवर नीट मिसळेल आणि मिक्सचर रेडी होईल लाडू वळवण्यासाठी. आता मिक्सचर थोडं थंड होऊ द्या. हाताला गरम न वाटता एक छोटे छोटे गोल लाडू वळवा. सगळे लाडू सॉफ्ट आणि क्रंची, मधुर. हे लाडू नाही, हे आहेत घरच्या प्रेमाने बनवलेले मॅजिक बॉल्स. खा, मज्जा करा आणि शेअर करा, कारण Kiran's Kitchen Marathi सोबत तुम्ही सगळ्या घरच्या रेसिपी बनवता, मज्जा करता आणि व्हायरल होता. आजच्या हिवाळ्यातील सर्वात मऊ, मधुर आणि खमंग लाडू आपल्या हातांनी तयार झाले. खरंच म्हटलं तर खा, मज्जा करा आणि मनसोक्त गोडी वाटा.